माझ्या रेसिपी व ब्लॉग्स आवडल्यास आमच्या Priyanshpraju चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा.
आज आपण बनवतो मालवणी पद्धतीची एक शिंपी. त्याच्यासाठी आपल्याला हवं शिंपले. शिंपले उकडून घ्यायचे, वाटप काढायचं मालवणी पद्धतीचं. त्याच्यानंतर तेलात आपण टाकायचं कांदा, खडे मसाले, ते परतून घ्यायचे आणि नंतर आलं लसूण पेस्ट टाकायची त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मसाला टाकायचा, मालवणी मसाला आणि हळद, आणि ते पण चांगलं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. त्याच्यानंतर आपण मुळे उकडून घेतले आणि त्याच्यानंतर ते साफ करून घेतले. त्याचं हे पाणी आहे ते त्याच्यामध्ये ओतायचं आणि त्या मुळ्याची एक शिट्टी त्याची ठेवून द्यायची आणि एक टाकून द्यायची, त्याच्यामधला गर ठेवायचा. आणि त्याच्यामध्ये मी एक बटाटा घातलेला आहे. त्याच्यानंतर ते पण त्या आपण जो मसाला परतला त्याच्यात टाकायचं, चांगलं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर तो जो आपण पाणी ठेवलं आहे उकळलेलं ते पण त्याच्यात ओतायचं आणि हे आहे ते टाकून द्यायचं, शेवटचा जो गाळ राहतोय तो. त्याच्यानंतर वाटप भाजलेलं आपण त्याच्यामध्ये घालायचं आणि ते पण चांगलं मिक्स करून उकळू द्यायचं, त्याला चांगली उकळी येऊन द्यायची. त्याच्यानंतर आपण चार पाच त्याच्यात कोकम टाकतोय आणि ते पण चांगलं उकळून घ्यायचं आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आणि तयार आहे आपलं एक शिंपी मालवणी पद्धतीचं.
आमच्या रेसिपी व ब्लॉग आवडत असल्यास आमच्या चॅनेलला, Priyanshpraju चॅनेलला कमेंट्स, लाईक आणि सबस्क्राईब करा.